सरकारी अधिकारी, मंत्री हनी ट्रॅपच्या जाळ्यात. गोपनीय कागदपत्र मिळवण्याचा हनी ट्रॅपमधून धंदा. विरोधकांच्या आरोपानं शासकीय यंत्रणेत खळबळ. काँग्रेस नेते नाना पटोलेंनी विधानसभेत एक आरोपांचा बॉम्ब गोळाच टाकला. शासकीय यंत्रणेतील अनेक उच्चाधिकारी हनी ट्रॅपमध्ये अडकल्याचा आरोप नाना पटोलेंनी केलाय. काही मंत्रीही हनी ट्रॅपचे शिकार झाल्याचा आरोप करण्यात आलाय. या हनी ट्रॅपच्या माध्यमातून सरकारची गोपनीय माहिती चोरली जातीये का याची भीतीही त्यांनी व्यक्त केली आहे.
या हनी ट्रॅपच्या माध्यमातून आपल्या राज्यातले गोपनीय कागद कुठल्या गुप्तचर म्हणजे काही लोकांना मिळतात आहे, अशा पद्धतीचं एक हनी ट्रॅप आपल्या या राज्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये राज्यातले वरिष्ठ अधिकारी, IAS अधिकारी आणि काही मंत्री त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत. अशा पद्धतीची एक चर्चा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चाललेली आहे. अध्यक्ष महाराज, की या हनी ट्रॅपच्या माध्यमातून राज्यातले अगर गोपनीय कागद समजा कुठल्या अँटी सोशल मुवमेंटकडे गेले तर राज्याचंही सगळ्या व्यवस्थेचं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. मग हे काय आहे, काय चाललेलं आहे या राज्यामध्ये, याची वस्तुस्थिती संध्याकाळपर्यंत तरी अध्यक्ष महाराज ही महत्त्वपूर्ण बाब आहे. संध्याकाळपर्यंत सुद्धा अध्यक्ष महाराज सभागृहाला कळवलं पाहिजे की नेमकं काय चाललंय राज्यात. काही मंत्री पण त्याच्यामध्ये लटकलेले आहेत हनी ट्रॅपमध्ये.
हनी ट्रॅप प्रकरण नाशिकपासून अकोल्यापर्यंत सरकारच्या वेगवेगळ्या विभागात सुरू असल्याची दबक्या आवाजात चर्चा आहे. त्याला अधिकृत दुजोरा मात्र कोणीही देत नाही. नाना पटोलेंनी विधानसभा अध्यक्षांना या प्रकरणाची चौकशी करण्याचे निर्देश देण्याची मागणी केली. विधानसभा अध्यक्षांनीही सरकारला नाना पटोलेंनी जो दावा केलाय त्या दाव्यातील तथ्य तपासण्याचे आदेश दिलेत.
आपण आमचे या ठिकाणी मालक आहात आणि तुम्ही ही सगळी माहिती शासनाकडून मागवून आम्हाला कळवलं पाहिजे, सदनाला कळवलं पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे, शासनाने नोंद घ्यावी. चला, घोषणा, शासनाने नोंद घ्यावी.
सरकारमधील मंत्री हनी ट्रॅपमध्ये अडकल्याचा गंभीर आरोप विरोधकांनी केल्यानंतरही सरकार मात्र निवांत दिसतंय. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी या आरोपांबाबत गृह विभाग आणि पोलीस चौकशी करतील असं सांगून वेळ मारून नेलीय.
मला वाटतं की याच्यामध्ये पोलीस विभाग जे काही चौकशी करेल ते करेल. आता याच्यामध्ये मला गृह विभाग याच्याबद्दल चौकशी करेल, त्यामुळे रेव्हेन्यू मिनिस्टरला काही संबंध नाही.
काही मंत्री त्याच्यामध्ये अडकत असतील तर ही गंभीर बाब.
जरा बघितलं पाहिजे ना गृह विभागात चौकशी काय आहे.
सरकारी अधिकारी आणि मंत्र्यांना हनी ट्रॅपमध्ये अडकवून लुटण्याचा खेळ सुरू आहे का? हनी ट्रॅपमध्ये अडकलेल्या सरकारी बाबूंकडून कसल्या प्रकारची माहिती काढली जातीये? सरकारी कंत्राट मिळवण्यासाठी किंवा पैसे उकळण्यासाठी एक गुन्हेगारी टोळीच सक्रिय आहे का, असा संशय घेतला गेलाय. विरोधकांनी संशय घेतलाय, त्यामुळे सरकारी पातळीवर त्याची चौकशी होणं गरजेचं झालंय. मनस्वी पाठक, Zee 24 Taas, Mumbai.